नमस्कार सोलापूरकर, आज आपण कृषी उत्पन्न समिती सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सोलापूरमध्ये दिवाळीनंतर कांद्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये होते. सोलापूर जिल्ह्यासह इंदापूर, पुणे, दौंड, त्याच पद्धतीने अक्कलकोट, बार्शी, उस्मानाबाद या ठिकाणावरनं कांद्याची आवक होते. या आवकी संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी जहांगीर सय्यद आपल्या या ठिकाणी आडत व्यापारी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही या संदर्भात की सोला सोलापूरमध्ये कोणकोणत्या ठिकाणावरून कांदा येतो?
सध्या सोलापूर येथे पूर्ण सोलापूर जिल्ह्यातून कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तरी पावसाचा जोर जरा जास्त असल्या कारणाने पावसामुळे भरपूर कांदा नुकसान झालेला आहे. सध्याला या का मार्केटची स्थिती हजार गाड्या ते पंधराशे गाड्या यायची त्या ठिकाणी फक्त चारशे ते पाचशे गाड्या डेली चारशे ते पाचशे गाड्या आवक असल्यामुळे सध्याला कांद्या कांद्याचा रेट हा चांगला आहे. आज आज दिनांक अठ्ठावीस तारखेला सहा हजार रुपये सरासरी कांद्याची रेट गेलेले आहे. का कांदा मार्क शेतकऱ्यापाशी कमी उत्पादन झाल्यामुळे कांद्याला यावेळेस भरपूर रेट मिळ मिळत आहे. आणि सध्याला सोलापूर जिल्हा सोडून उस्मानाबाद, धाराशिव जिल्हा, पुणे जिल्हा येथून कांद्याची भरपूर प्रमाणात आवक येत आहे. स सदर आलेला कांदा हा बाहेर राज्यात म्हणजेच आंध्र प्रदेश, तामिळनाडू, ओरिसा किंवा बांगलादेश या देशा ठिकाणी आपल्या सोलापूर येथून कांदा जात निर्यात होत निर्यात होतोय. त्याशिवाय इतर राज्यात देखील भरपूर प्रमाणात कांदा जातोय. आपले नगरनंतर सोलापूर हा मार्केट आपल्या अख्ख्या भारतामध्ये दुसऱ्या नंबरचा येण्यासारखा सध्याला उत्पादन त्या कांद्याची स्थिती आहे, उत्पादन कांद्याची स्थिती आहे.
सोलापूरचा कांदा हा परराज्यामध्ये जातो, मग तो आपण कशा पद्धतीनं पाठवताय?
सध्याला सोलापूरचा कांदा हा ट्रकच्या मार्गाने जातोय आणि काही बाहेर आखाती देशात जायचं असेल तर कंटेनरच्या माध्यमातून सुद्धा जातोय. सोलापुरातून आपल्या मार्केट यार्डातून कंटेनरच्या माध्यमातून देखील खूप व्यापारी एक्सपोर्ट करत आहेत. सध्याला
आपण जर सोलापुरातून एक्सपोर्ट करत अस कांदा करत आहोत तर एक्सपोर्टच्या कांद्याची क्वालिटी काय असते आणि कशा पद्धतीने तो निवडला जातो?
एक्सपोर्ट करण्यासाठी वेगवेगळ्या देशासाठी वेगवेगळ्या रिक्वायरमेंट आहेत. जसं बांगलादेशसाठी सगळ्यात लहान गोल्टा गोल्टी या प्रकारचा कांदा लागतो. आखाती देशात म्हणजेच गल्फ कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या साईजचा कांदा लागतो. गल्फसाठी जर कांदा पाठवायचा असेल तर J N P T port इथून सोलापूर यार्डातून ट्रकमध्ये भरून तिथून शिपच्या मार्गाने किंवा कंटेनरच्या मार्गाने पुढे आखाती देशात जातोय.
ह्या कांदा एक्सपोर्ट करण्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करीत असते?
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती फक्त आम्हाला व्यापारच व्यापार करण्यास किंवा आडत व्यवसाय करण्यास किंवा खरेदी करण्यास मुभा देते. एक्सपोर्ट करण्यास त्यांनी काही आपल्याला इथून काही मार्गदर्शन भेटत नाही किंवा कुठली गाईडलाईन भेटत नाही. जे काही व्यापारी एक्सपोर्ट करतात ते स्वतःच्या रिस्कवर एक्सपोर्ट करतात. मार्केट कमिटी करून एक्सपोर्ट करण्यास किंवा बाहेर राज्यात पाठवण्यास कुठलाही सपोर्ट नाही. जी जो काही सपोर्ट आहे शेतकऱ्यांसाठी सपोर्ट आहे. शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा, चांगला वजन मिळावा या या उद्देशाने सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती काम करते. आणि जी पण व्यापारी व्यापार करतो तो स्वतःच्या रिस्कवर, स्वतःच्या हिमतीवर बाहेर राज्यात किंवा बाहेर देशात स्वतः पाठवतो.
कांद्याचे जे शेतकरी, कांदे उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी बाजार समिती काम करते. मग आपल्या काय अपेक्षा आहेत की बाजार समितीनं कांदा एक्सपोर्ट करण्यासाठी किंवा सोलापूर एक्सपोर्टमध्ये एक नंबर होण्यासाठी बाजार समितीनं काय तुम्हाला सुविधा दिल्या पाहिजेत किंवा काय अपेक्षा आहेत आपल्या त्यात?
सर्वात प्रथम एक्सपोर्ट करण्यासाठी मालाची निवड करण्यासाठी खूप मोठे शेलॉल पाहिजे. अचानक पाऊस आल्यामुळे शेलॉलचे पण खूप पत्रे वगैरे फाटलेले आहेत आणि आम्ही सगळे बाहेर उघड्या आसमानाच्या खाली कांदा उतरवून घेतो. तसंच नगर किंवा वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कांदा निवड करण्यासाठी छत कमिटीकडून किंवा त्या व्यावसायिक स्वतः छत मारून किंवा शेड मारून उद्योग व्यवसाय करतात. पण सोलापूर कृषी उत्पन्न बाजारमध्ये आम्ही उघड्यावरच धंदा करतो, त्याच्यामुळे आम्हाला कदाचित एक्सपोर्ट करताना पाऊस वगैरे आला तर सगळा नुकसान हा व्यापारी व्यापारी वर्गाला सहन करावा लागतोय. तर एक्सपोर्ट करण्यासाठी मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीकडून कुठलीही आम्हाला सुविधा सध्याला तर नाही.
त्याच पद्धतीने कृषी उत्पन्न समितीचे जे सध्याचे अध्यक्ष आहेत, चेअरमन आहेत, ते भाजपचे आणि सोलापूर उत्तर विधानसभेतले चार वेळा निवडून आलेले आमदार विजयकुमार देशमुख आहेत, ते पाचव्यांदा निवडून आलेत. त्यांच्याकडनं तर आपली काय अपेक्षा असेल?
कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर यांचे संचालक मंडळ किंवा अध्यक्ष चेअरमन जे पण आहेत त्यांना आम्ही सर्व व्यापाऱ्याकडून हीच विनंती आहे की सर्व व्यापाऱ्यांची बाजू ऐकून घेऊन ज्या का कांद्याची मोठ्या प्रमाणात चोरी होती ती चोरी थांबवावी. कारण चोरी झाल्यास एका गाडीमध्ये कमीत कमी दोनशे ते पाचशे किलो शॉर्टेज येत आहे. त्यात सहाशे साठ रुपयाच्या किलो प्रमाणे जरी धरलो तर तीस हजार रुपयाच्या व्यापाराला नुकसान भरतंय. मार्केट कमिटीमध्ये आम्ही व्यवस्थितरित्या शेअर्स भरून पण जर व्यापाराला व्यवस्थित माल भेटत नसेल तर कदाचित भविष्यात हा व्यवसाय धोक्यामध्ये येऊ शकतो. आणि त्यांना फक्त चेअरमन साहेबांना एवढीच विनंती आहे की आमच्या व्यापाऱ्यांसाठी जास्तीत जास्त कांदा चोरीला जाऊ नये आणि एक्सपोर्ट करण्यासाठी चांगले शेड बनवून द्यावे हीच त्यांना विनंती आहे.
आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी कांद्याची आवक कशा पद्धतीने येते का आणि तो कांदा कश राज्यात व परराज्यात किंवा परदेशात कशा पद्धतीने जातो याविषयी माहिती आपल्याला अडत व्यापारी जहांगीर यांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीने त्यांनी अपेक्षा सुद्धा व्यक्त केलेली आहे की लासलगाव नंतर सोलापूर ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहे या ठिकाणी हा कांदा मोठ्या प्रमाणात येतो, तर सोलापूरला नंबर वन बनवायचा असेल तर विविध प्रकारच्या सोयी सुविधा बाजार समितीने उपलब्ध केल्या पाहिजेत अशा अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. अश्वथसह Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.